लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नायलॉन मांजामुळे होणारे अपघात लक्षात घेत नाशिक पोलीस आयुक्तांच्या आदेशानं आयुक्तालय हद्दीत पंच्याहत्तर नायलॉन मांजा विक्रेत्यांविरुद्ध पहिल्यांदाच हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. मकर संक्रांतीला शहरासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पतंगबाजी केली जाते. मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी होत असून शहरात मागील काही दिवसापासून पतंगबाजी सुरू झालेली आहे. ती वाढल्यावर नायलॉन आणि तत्सम मांजामुळे होणारी जीवितहानी अथवा गंभीर दुखापत रोखण्यासाठी पोलिसांनी कारवाईची धार तीव्र केली आहे. त्यानुसार विविध पोलीस ठाणे, गुन्हे शाखा पथकांनी केलेल्या धडक कारवाईत चौतीस गुन्हे दाखल करून एकोणचाळीस जणांना अटक केलेली आहे. तर मांजा खरेदी आणि विक्रीसह तो वापरात आणणाऱ्या जवळपास पंच्याहत्तर संशयितांवर तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे.
सर्व नाशिककरांना पोलीस आयुक्त नाशिक यांचा माझा नमस्कार. आपल्या सगळ्यांना नाशिक पोलिसांतर्फे आव्हान आहे की नायलॉन मांजाची विक्री तसेच नायलॉन मांजाचा वापर हा कोणीही करू नये. नायलॉन मांजा हा पशुपक्ष्यांनाच नव्हे तर आपल्या सर्वांना, नागरिकांना, आपल्या मुलाबाळांना तसेच आपल्या मित्रपरिवार व आपल्या परिवाराला घातक आहे. नाशिक पोलिसांनी नायलॉन मांजाच्या विक्री व वापराबाबत गंभीर भूमिका घेतलेली आहे. एकूण चौतीस गुन्हे यावर्षी आम्ही दाखल केलेले आहेत. साडे अकरा लाखाचे मांजाचे रील्स आम्ही जप्त केलेले आहेत आणि एकोणचाळीस आरोपींना आम्ही याच्यामध्ये अटक केलेले आहे. तसेच टोटल पंच्याहत्तर आरोपी पूर्ण नाशिक शहरातून नायलॉन मांजाच्या केसेसमध्ये जे आरोपी होते त्यांना आपण तडीपार केलेलं आहे. आमची ही जी काही नायलॉन मांजावर कारवाई आहे ती जोपर्यंत नागरिकांची साथ आम्हाला नाही आहे तोपर्यंत अपूर्ण राहील. त्यामुळे सर्व नाशिककरांना परत आव्हान, नायलॉन मांजाचा वापर करू नका. तसेच नायलॉन मांजाचा वापर कुठे होत असेल तर त्याची माहिती पोलिसांना द्या.
संजय परमार, nashik news, Nashik.